सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
स्वाभिमानी शेतकरी संघटना अकोला जिल्हा उपाध्यक्ष नितीन गावंडे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार मूर्तिजापूर यांना निवेदन सादर करण्यात आले. मूर्तिजापूर तालुक्यातील खरीप सोयाबीनवर आलेला येलोमोझॅकचा सर्वे न करताच अधिकाऱ्यांनी याद्या सादर केल्या. मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकरी सध्या अंधारात आहे. येलोमोझॅक या रोगामुळे सोयाबीन पिकांचं प्रचंड नुकसान झालं होतं. त्यामध्ये शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये असताना त्यांचा उत्पादन खर्च देखील निघत नसल्यामुळे वर्षाच्या तुलनेत आवश्यकतेच्या बाहेर झाला. त्यामुळे आधी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आपल्याला सर्वे करून तात्काळ मदत देण्याची विनंती सुद्धा त्यांनी केली आहे. परंतु तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आमच्याकडे तक्रार आहे की एमएसओचे पंचनामे आमच्या शेतात झाले नाही, तसेच ग्रामपंचायत स्तरावर कुठल्याही प्रकारची यादी प्रसिद्ध केल्या गेला नाही, यावर शेतकऱ्यांची हरकत आहे. मात्र या ठिकाणी शेतकरी आधीच आर्थिक संकटात असताना शासनाला दिरंगाई करू नये. येत्या 8 दिवसांच्या आत वरील विषयांवर शेतकरी हिताचा निर्णय घेऊन ग्रामपंचायत स्तरावर याद्या प्रसिद्ध कराव्या व 100% बाधित क्षेत्र ग्राह्य धरून नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं तीव्र अशा पद्धतीने आक्रोश आंदोलन केलं जाईल. याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष नितीन गावंडे, त्याचबरोबर तालुका संघटक यांसह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी गोपाळ ठक, मूर्तिजापूर.